श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात स्त्रियांनी आणि पुरुषांनी नक्की करा या पाच वस्तूंचे दान. नाराज पितर होतील खुश आणि तुम्हाला करतील मालामाल. पितरांच्या तृप्तीसाठी दानाचे महत्त्व. पितृपक्षात स्त्रियांनी आणि पुरुषांनी पाच वस्तूंचे दान नक्की करायला हवे. यामुळे पितर प्रसन्न होतात. तर स्त्रियांनी आणि पुरुषांनी पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात या वस्तूंचे दान करू शकतात. यामुळे पितर तृप्त होऊन धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतात. पितृपक्ष पितरांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांच्या तृप्तीसाठी आणि पितृदोष मुक्तीसाठी एक उत्तम संधी असते. घरातील पुरुष सदस्य आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण, पिंडदान, ब्राह्मण श्राद्ध, भोजन इत्यादी करतो. पितर खुश होऊन आशीर्वाद देतात, ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. परंतु काही कारणास्तव तुमच्या कुटुंबात कोणी पुरुष नसेल तर घरातील स्त्रिया आपल्या पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पाच वस्तूंचे दान करू शकतात. या दानामुळे तुमचे पितर तृप्त होणार आहेत. पितर तृप्त झाल्यावर ते तुमच्या धन, संपत्ती, वंश, चांगले आरोग्य यासारख्या गोष्टींमध्ये वाढ होण्याचे आशीर्वाद देतील. त्यामुळे तुमच्या कुटुंबात कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवणार नाही. पितर जेव्हा नाराज राहतात तेव्हा कुटुंबात कलह, आजारपण, धनहानी, आर्थिक संकट, संतानांचा अभाव होतो. पितृपक्ष सुरू झालेले आहे. चला तर जाणून घेऊया की पितृपक्षात कोणत्या पाच वस्तूंचे दान सर्वांनी करायला हवे. एक एक केळी. पितरांना खुश करण्यासाठी पितृपक्षात पिकलेल्या केळींचे दान करायला हवे. केळ हे एक सदाबहार फळ आहे आणि ते भगवान विष्णूला प्रिय आहे. विष्णू कृपा प्राप्तीसाठी केळाच्या झाडाची पूजा देखील केली जाते. भगवान विष्णू हे मुक्ती प्रदान करणारे आहेत. पितर केळांचे दान केल्याने प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देऊन आपला वंश धन्य करतात. दोन. दही. पितरांच्या तृप्तीसाठी तुम्ही दह्याचे दान नक्की करा. दूध कच्चं असतं तर दही पिकलेल्या दुधापासून बनवतात आणि ते घट्ट असतं. पितरांना दही प्रिय आहे. दही स्थिर आणि घट्ट असतं. पितरांना आपल्या जीवनात स्थिरता मिळावी म्हणून दही दान करतात.
तीन. पांढऱ्या मिठाईचे दान. पितरांना प्रसन्न होण्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितर प्रेत भावात असतात आणि ते अंधकारात राहत असतात. या भावात ते आपल्या वंशाला त्रास देऊ नये म्हणून त्यांच्यासाठी पांढऱ्या मिठाईचे दान करतात. पितरांना पांढऱ्या वस्तूंचे दान करतात. श्वेतरंग हा सकारात्मकतेचे प्रतीक आहे, त्यामुळे ते प्रसन्न होतात. चार. लागवडीची पान. पितरांची कृपा प्राप्तीसाठी पितृपक्षात त्यांना लागवडीचे पान दान करायला हवे. लागवडीचे पान म्हणजे पानाचे बीड. तुम्ही लागवडीचे पान दान केल्यास तुमचे घर संपन्नतेने भरून जाईल. पाच. दक्षिणा. दक्षिणेशिवाय कोणतेही दान फलित होत नाही, ते व्यर्थ समजले जाते. तेथे दक्षिणेचा अर्थ धन किंवा पैशाशी नसून तुम्ही तुमच्या पितरांसाठी एखादे पत्र म्हणजेच भांडे जसं की कटोरी, लोटा, ताट वगैरे दान करू शकता. चला तर चला तर मग आता जाणून घेऊया काही खास गोष्टी, पितृपक्षात येणारे मोठे संकेत. एक. कावळ्याची प्रतीक्षा. त्यांना होते त्यांनी आपल्या पितरांचे श्राद्ध केलेले आहे. कावळा जेव्हा येतो तेव्हा तो तुमच्या पितरांचा संकेत देतो. तुम्ही तुमच्या पितरांसाठी भोजनाचा अंश काढता आणि तो कावळ्याला खायला दिला जातो. जर कावळ्यांनी खाल्ला तर समजा की ते भोजन तुमच्या पितरांना मिळालं आहे. त्यामुळे ते प्रसन्न होऊन तृप्त होतात आणि ते तुमच्या प्रगती, समृद्धी, वंश आणि संपत्तीमध्ये वाढीचा आशीर्वाद देतात. जर कावळा आला आणि त्यांनी तुमचं दिलेलं भोजन खाल्लं नाही तर ते पितरांना प्राप्त होत नाही, त्यामुळे ते नाराज होतात. दोन. गाय. हिंदू धर्मात एक पवित्र आणि पूजनीय जीव आहे. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये देवाचा वास असतो. पितृपक्षाच्या काळात तुम्ही गायीसाठी भोजन काढता आणि ती ते खातं असेल तर ते पितरांना प्राप्त होतं. हे संकेत आहे की तुमचे पितर तुमच्यावर प्रसन्न होतात. तीन. कुत्रा. पितृपक्षात पितरांपर्यंत भोजन पोहोचवण्यासाठी त्यांच्या तिथीवर खाण्याचा काही अंश कुत्र्याला दिला जातो. त्यामुळे पितरांची आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्या वंशाला समृद्धीचा आशीर्वाद देतात. चार. मुंग्या.
पितृ पक्षात पितरांच्या तिथीवर भोजन बनवलं जातं. मग त्या भोजनाचा अंश मुंग्यांना घालतात. धार्मिक मान्यतेनुसार मुंग्यांच्या माध्यमातून ते भोजन पितरांना प्राप्त होतं आणि ते तृप्त होतात. जर हे भोजन ग्रहण करत नसतील तर ते पितरांच्या नाराज हो राहण्याचे संकेत असतात. पाच. जर हे कावळ्याने तुमच्या हातातलं खाल्लं तर समजा तुमचं नशीब उजळेल. श्री स्वामी समर्थ.